पक्ष मोठा करत असताना कार्यकर्ता छोटा होऊ नये. जिल्ह्यातील काही माजी आमदार भाजपात प्रवेश करणार हे आता जवळपास निश्चित मानले जात आहे आणि या विरोधात भाजपाचेच काही कार्यकर्त्यांनी आपल्या पक्षाच्या कार्यालयासमोर आंदोलन करीत या प्रवेशाचा विरोध केला. कारण भाजपात प्रवेश करणारे हे माजी आमदार खूप दिग्गज नेते आहेत. या नेत्यांच्या मागे एक स्वतंत्र कार्यकर्त्यांची मोठी फळी आहे आणि हे नेते आणि कार्यकर्ते म्हणजे ज्यांची राजकीय कारकीर्दच भाजप विरोधी राजकारण करतच राजकारणात स्थावर झालेली आहे. आता याच नेत्यांना भाजपाच्या श्रेष्ठींनी भाजपात प्रवेश देण्याचे ठरविले आहे, कारण त्यांना पक्ष वाढवायचे आहे, आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीत भाजपाचा झेंडा फडकवायचे आहे. परंतु या नेत्यांच्या सोबत येणारे कार्यकर्तेही आपापल्या महापालिका प्रभागात, जिल्हा परिषद गटात सक्रिय होते व आजही आहेत. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत तिकिटाचे वाटप करताना नव्याने आलेले नेत्यांचे कार्यकर्ते आणि स्थानिक भाजप कार्यकर्ते यापैकी कोणाची निवड केली जाणार? तसेच आयुष्यभर या दिग्गजांशी, त्यांच्या राजकीय विचारांशी झुंज देत भाजपाचे कमळ फुलविण्यासाठी लढणाऱ्या झटणाऱ्या कार्यकर्त्यांना या नेत्यांकडून तोच मान सन्मान मिळेल का? महापालिका असो, जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती लढताना हे नेते आपल्या कार्यकर्त्यांना बाजूला ठेवत पारंपरिक भाजपाच्या कार्यकर्त्यांना निवडून आणण्याकामी झटतील का? मग आपल्याच कार्यकर्त्यांना भाजपाचे तिकीट मिळवून देणेकामी त्यांनाच नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य कसे करता येईल यासाठी प्रयत्न करतील, हे मात्र येणाऱ्या काळातच समजणार असले तरी आज मितीस हीच भीती या स्थानिक भाजपाच्या कार्यकर्त्यांना सतावत आहे. मान्य करावेच लागेल आणि पक्षाची वाढ झालीच पाहिजे, परंतु पक्षाची वाढ होत असताना ज्या स्थानिक कट्टर आणि ज्यांनी भाजप पक्षासाठी झटले अशा कार्यकर्त्यांनाही न्याय मिळावा हीच अपेक्षा या कार्यकर्त्यांकडून आपल्या नेत्यांना केली जात आहे.